आज आपण या व्हिडिओमध्ये 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिन याबद्दल 10 ओळींचा सोपा आणि साधा निबंध बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आता पहिला पॉईंट तुम्ही काय लिहाल, तर आपल्या देशाला स्वातंत्र्य कधी मिळाले, आपला स्वातंत्र्य दिन कधी असतो. तर पहिला पॉईंट आपला येणार आहे 15 ऑगस्ट हा आपला स्वातंत्र्य दिन आहे. म्हणजेच काय, 15 ऑगस्टच्या दिवशी आपण काय करतो, स्वातंत्र्य दिवस साजरा करतो. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वतंत्र झाला. मग आपला भारत देश कधी स्वतंत्र झाला, तर 15 ऑगस्ट 1947 हा आपला दुसरा पॉईंट येणार आहे. तिसरा आहे, हा दिवस सर्वजण खूप आनंदाने साजरा करतात. तर हा दिवस आपण कसा साजरा करतो, त्या दिवशी आपण काय काय करतो, हे सर्व आपल्याला यामध्ये लिहायचं आहे. हा दिवस आपण सर्वजण खूप आनंदाने आणि उत्साहाने साजरा करतो. त्यानंतर फोर्थ नंबरचा पॉईंट आहे, शाळेत ध्वजावंदन केले जाते. म्हणजेच काय, तर आपल्या शाळेमध्ये झेंडा फडकवला जातो. ध्वजावंदन करणं म्हणजेच काय, तर झेंडा फडकवला जाणं. फिफ्थ नंबर आहे, देशभक्तीची गाणी गायली जातात. आणि शाळेमध्ये जेव्हा झेंडावंदन केलं जातं त्याच्यानंतर काय होतं, तर देशावरची जी गाणी आहेत ती गायली जातात. त्यानंतर सिक्स्थ नंबर आहे, मुले नृत्य, गाणी आणि भाषणं करतात. आता मुलं काय करतात, तर डान्स करतात. डान्समधून आपल्या आपल्या मनामध्ये असलेलं देशाचं प्रेम दाखवतात, गाण्यातून दाखवतात आणि भाषणं करून ते एक्सप्लेन करतात की कशा प्रकारे आपल्या देशाला स्वातंत्र्य मिळालं, कोणी कोणी आपल्या देशासाठी म्हणजे बलिदान दिलं, अशा प्रकारे ते भाषणातून सांगतात. त्यानंतर सेवन्थ नंबर आहे, शाळेत सर्वांना चॉकलेट खाऊ वाटला जातो. आणि आता सेलिब्रेट करताना कसं करतात, मुलांना काय देतात, तर चॉकलेट्स देतात, खाऊ देतात. त्यानंतर 8 नंबरचा पॉईंट येणार आहे, स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची आठवण होते. आणि ज्या ज्या वेळेस ही भाषणं होतात, डान्स होतो, त्यावेळेस आपल्याला काय होतं, तर ज्या स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या भारत देशासाठी प्राण दिले आहेत, त्यांच्या प्राणाची आहुती दिली आहे, त्या स्वातंत्र्य सैनिकांच्या त्यागाची, बलिदानाची आपल्याला आठवण होते. नाइन्थ नंबर आहे, आपण आपला देश स्वच्छ व सुंदर ठेवायला हवा. आता आपण आपल्या देशासाठी काय केलं पाहिजे हे आपल्याला आपल्या पॉईंटमधनं सांगायचं आहे. तर काय करायचं आहे, आपला देश आपण स्वच्छ आणि सुंदर ठेवायला पाहिजे. आणि त्यानंतर एंडिंगला लिहायचं आहे, मला माझा भारत देश खूप आवडतो. आणि मग एंडिंगला तुम्ही लिहू शकता जय जवान जय किसान. तर अशा प्रकारे तुम्हाला हा 10 लाईनीचा निबंध कंप्लीट करायचा आहे. I hope तुम्हाला हा निबंध आवडला असेल. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.